नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शिक्षक दिनासाठी म्हणजेच 5 सप्टेंबरसाठी धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय आकर्षक, युनिक व सोपे आहे. तर चला मग सुरुवात करूयात. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. आदरणीय व्यासपीठ, प्रिय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आहे 5 सप्टेंबर म्हणजेच शिक्षक दिन. सर्वप्रथम सर्वांना माझ्याकडून शिक्षक दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि विद्यार्थ्यांना ज्ञानाची नवी दृष्टी देऊन समाजाला योग्य दिशा देणाऱ्या माझ्या तमाम गुरुजनांच्या चरणी माझा कोटी कोटी प्रणाम. भारतीय परंपरेमध्ये प्राचीन काळापासूनच शिक्षकांना खूप मोलाचे व आदराचे स्थान आहे. स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती व दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून शिक्षक दिन हा दिवस सर्व देशामध्ये मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. शिक्षक हा शब्द जरी 3 अक्षरांचा असला तरी या 3 अक्षरी शब्दाचा अर्थ खूप मोठा आहे. शी म्हणजे शील, क्ष म्हणजे क्षमा आणि क म्हणजे कला. ज्याच्याकडे शील, क्षमा, कला यांचा त्रिवेणी संगम आहे तोच खरा शिक्षक होय. एका उत्तम शिक्षकांमुळे विद्यार्थ्याचे जीवन बदलून जाते. विद्यार्थ्यांच्या मनातील अज्ञानाचा अंधकार दूर करून त्यांना ज्ञानाचा प्रकाश ताणण्याचे महान कार्य शिक्षक करतात. आपल्या जीवनात जेवढे आई व वडिलांना महत्त्व आहे तेवढेच महत्त्व शिक्षकांना देखील आहे. शिक्षक विद्यार्थ्यांच्या जीवनातील महत्त्वाचा घटक आहेत. त्यांच्यामुळे देशाचे व समाजाचे आदर्श नागरिक घडतात. शिक्षक आपल्याला महान लोकांची उदाहरणे देऊन व गोष्टी सांगून नेहमी प्रेरित करतात.
थोडक्यात माझ्या शिक्षकांबद्दल सांगायचे झाले तर प्रेमाचे शब्द, स्नेहाचा स्पर्श, प्रेमाचे शब्द, स्नेहाचा स्पर्श, आपुलकीची नजर, कौतुकाची थाप, सदैव मदतीचा हात, असे आहेत आमचे गुरुजी खास, असे आहेत आमचे गुरुजी खास. शिक्षण प्रक्रियेत कार्य करत असताना विद्यार्थ्यात राष्ट्रभक्ती, समाजसेवा भाव निर्माण करून त्यांच्या सर्वांगीण विकासास हातभार लावून त्यांचे जीवन उजळून टाकणाऱ्या गुरुजनांच्या चरणी पुन्हा एकदा विनम्र अभिवादन. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, गुरु घेऊनी माझा भार, गुरु घेऊनी माझा भार, शिकविती पोट तिडकीने फार. आयुष्याच्या वळणावर आज, आयुष्याच्या वळणावर आज, गवसला मज बोध वृक्षाचा पार, गवसला मज बोध वृक्षाचा पार. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.